नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6055 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5875 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5770 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 7775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती अकोला जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल.